एकाकी म्हातारा ही कथा आहे एका वृद्धाची, ज्याचं आयुष्य रानामाळात जगून गेलं, पण म्हातारीच्या जाण्याने आणि मुलाने शहरात आणल्यानंतर त्याचं मन तिथं कधीच रमलं नाही. गरगर फिरणाऱ्या पंख्याकडे पाहणं, घड्याळाकडे बघत चहाची वाट पाहणं, जुन्या आठवणींमध्ये हरवणं आणि प्रत्येक क्षणाला म्हातारीची आठवण. ही कथा फक्त एका म्हाताऱ्याची नाही, ही आहे अशा असंख्य वृद्धांची व्यथा जी आपण कधी लक्षात घेत नाही. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हातारीचा 14वा झाला आणि पोरानं घराला मोठा टाळा लावून म्हाताऱ्याला एसटीत घालून कायमचा शहराकडे आणला. पण उभं आयुष्य रानामाळात गेल्यानं त्यांचं मन तिथे काही रमत नव्हतं. तो खुर्चीत बसून गरगर फिरणाऱ्या पंख्याकडे नुसता एकटक बघत राहायचा. जगून झालेल्या आयुष्यावर विचार करत सकाळी 5 वाजता उठून अंथरुणात बसून राहायचा. आतील नळाला पाण्याचा आवाज आला की बादलीभर थंड पाणी रोपलेल्या देहावर मारून घ्यायचा. तसा तो 6पासूनच चहाची वाट पाहत बाहेरच्या हॉलमध्ये टांगलेल्या घड्याळाकडे बघत बसून असायचा. आतल्या बेडरूमचा दरवाजा उघडण्याची वाट बघत कित्येक वेळा तो हलणाऱ्या मानेने आत डोकावूनही बघायचा. मग एकेकाळी भल्या पहाटे बाहेरच्या चुलीवर म्हातारीने चहासाठी ठेवलेलं जर्मनचं पातेलं त्याच्या डोळ्यासमोर दिसू लागतं. 10 वाजता सुनेने कपातून दिलेला चहा थरथरत्या हाताने घशात ओतून तो धोतर सावरत जिन्याच्या पायऱ्या उतरून सोसायटीच्या गार्डनमध्ये थकलेल्या शरीराला नेऊन बसवतो. पलीकडून कानात हेडफोन घातलेली हाफ पॅन्टवाली एक बाई तिच्या इंग्लिश कुत्र्याला रिकामं करायला घेऊन जाताना त्याला कोपऱ्यामध्ये दिसते. मग वस्तीवरच्या बंद घराबाहेर मागं एकटाच उरलेल्या राजा कुत्र्याच्या काळजीने म्हातारा कासावीस होतो. वस्तीवरचे शेजारी त्याला भाकरी घालत असतील का या एकाच विचाराने तो बराच वेळ शून्यातून हरवून जातो, पार आतून घुसळून निघतो. एकुलता एक नातू पार्किंगमध्ये आलेल्या स्कूल बसने जाताना बाबा बाय अशी आरोळी देतो. तेव्हा मात्र जाड भिंगाचा चष्मा सावरत त्याचा थरथरता हात अलगद वर जातो आणि ऊर भरून येतो. दुपारी झोपून उठल्यावर सून त्याला शिल्लक राहिलेली मॅगी डिशमधून पुढे ठेवते. मग खाता खाता त्याला वस्तीवरच्या लिंबाच्या झाडाखाली उन्हाळ्यात म्हातारीने वाऱ्यावर शेवाळ्याचा साज मांडल्याचे आठवते. तसा तो म्हातारी गेल्यापासून प्रत्येक गोष्टीत तिला शोधू पाहतोय. रात्री उशिरापर्यंत हॉलच्या सिलिंगला अंधारात चमकणाऱ्या निर्जीव चंद्र आणि चांदण्यात तो म्हातारीला शोधत राहतो. क्षणभर गावाकडं लेकीच्या घरी जाऊन राहता येईल का असा विचार मनात येऊन जातो. पण जावयाच्या दारात राहिलो तर गाव शेण घालील की तोंडात, या विचाराने तो परत अस्वस्थ होतो. आणि म्हातारीच्या जीवघेण्या आठवणीने त्याचा उरलेला सांगाडा या कुशीवरून त्या कुशीवर नुसता रात्रभर तळमळत राहतो आणि ही तळमळ आयुष्यभर मरेपर्यंत सोसावीच लागते. तर मित्रांनो, आजची हृदयस्पर्शी स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपले चॅनेल Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.